नमस्कार ओंकार बसले यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आज आपण पाहणार आहोत दररोज असे कोणते काम आहे की ते काम केल्यावर प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही ना सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने काय होते ह्यावर श्रीकृष्णाने काय उत्तर दिले सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने काय होते याचा आयुष्यात काय बदल घडतात यावर श्रीकृष्णाने एक काय उत्तर दिले एकदा नारद मुनिनी भगवान श्रीकृष्णाकडे आले त्यांनी त्याला विचारले विचारू लागतात हे परमेश्वरा सूर्याला पाणी देण्याचे फायदे काय आहेत सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण नाराजींना नारदांना नारा म्हणतात हे देववर्षी तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य असा प्रश्न विचारला आहे सूर्यदेवाची उपासना अत्यंत लाभदायी फलदायी आहे प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण केले पाहिजे हे पवित्र कथा सांगतो ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील ही कथा जो कोणी ऐकेल त्याला शंभर वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचा पुण्य मिळेल भगवान श्रीकृष्णाने सूर्याच्या महिमांचे वर्णन करण्यासाठी ह्या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवांचा मंत्र सांगितला आहे म्हणून तुम्ही सर्वांनीही लक्ष देवक आहे म्हणून तुम्ही सर्वांनी कथा लक्षपूर्वक ऐका सूर्याच्या सूर्याला पाणी दिल्याचे फळ मिळते चला तर मग पवित्र कथेला सुरुवात करूया भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारद मुनी प्राचीन काळात मध्यभागी एक अतिशय सुंदर नगरी होते त्या शहरात एक ब्राह्मण मनोहर त्यांचे पत्नी मायावती सोबत राहत होते मनोहर शास्त्रज्ञानी शास्त्रज्ञाने होते पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानांचा सदुपयोग केला नाही त्याने आपल्या ज्ञानांचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला मनोहर यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही सूर्य देवाला कधीही जल अर्पण केले नाही तो अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होता मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहर यांचा मृत्यू झाला मृत्यूनंतर यमतांनी मनोहराला यमलोकात नेले तेथे ते यमराजाने मनोहरांचे पापांच्या आणि पुण्यांचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात टाकले मनोहर अनेक वर्षे नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायचित म्हणून पुन्हा मनुष्य जन्म घेतला त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्रांच्या घरी झाला त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडील आणि त्याचे लग्न एका चांगल्या मुलीबरोबर लावले आणि मग त्या मुलीसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला लग्नानंतर शूद्राला अनेक अनेक वर्षे झाली तरीही मूल नव्हते त्यामुळे तो आणखीनच दुखी झाला पण त्याचा त्रास तिथे संपला नाही काही वर्षांनी दैवी सहयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला त्याला गंभीर कुष्ठरोग झाला त्याच्या शरीरात असंख्य जखमा झाल्या तो ह्यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता त्याची पत्नी एक निष्ठावान स्त्री होती ती पतीला देव मानून त्याची पूजा करायची ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला आंघोळ घालायचे तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या मागील जन्मांच्या कोणत्या बापामुळे त्याला कुष्ठरोग झाला हा विचार करून तो अत्यंत निराश आणि दुखी झाला मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्रांची पत्नी एका साधूला त्याच्या दारात भेटायला गेली तिने तिने त्या ते संतांची खूप सेवा केली यावर प्रसन्न होऊन संता नंतर कुष्ठरागांच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले त्या रोगांच्या पत्नीने उत्तर दिले हे hey, महात्मा माझा नवरा सर्वस्व आहे तोच माझा गुरु आहे म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करा त्याला पूर्वीप्रमाणे बनवा यावर ऋषी म्हणाले हे hey, देवी तुमच्या पतीला हा रोग त्यांच्या मागील जन्मांच्या कर्मामुळे झाला आहे मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो ते कोणीही चुकू शकत नाही पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो यावर एकच उपाय आहे तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवांचा आश्रय घ्या रोज सूर्यदेवांची पूजा करा सूर्यदेवांच्या कृपेने तुमचा पती पापातून मुक्त होऊन त्याला कामदेवांचे रूप प्राप्त होईल तेव्हा साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवांची उपासना करण्याची पद्धत सांगितली ती पद्धत जाणून कुष्ठरोगी पतीने आपल्या पत्नीसह सूर्यदेवांची भक्तिभावाने पूजा केली काही दिवसात तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप प्राप्त झाले मजबूत शरीर संपत्ती मिळाली तो खूप श्रीमंत झाला हे नारदमुनी आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीला जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो सूर्यांची शक्ती इतकी अवलौकिक आहे की, की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते जगातील प्रत्येक समस्यांचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे सूर्यदेवांची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते सूर्यदेवांच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात व्यक्तीला अन्यान्य साधारण पुण्याची प्राप्ती होते त्या व्यक्तीच्या आयुष्यात हळूहळू बदल होऊ लागतात दुःखांचे दिवस संपून सुखांचे वारी येऊ लागते कुंडलीतील सूर्य शुभ अवस्थेत असेल तर समाजात पूर्ण प्रतिष्ठा कीर्ती मिळते कुंडलीचा शुभ सूर्य अशुभ असेल तर त्याचे विपरीत परिणाम देखील आपल्याला मिळतात तर आपल्याला समाजात मान प्रतिष्ठा व कीर्ती मिळवण्यासाठी सूर्यांची पूजा करावी जर तुम्हाला कुंडलीतील सूर्यांची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळते पण मित्रांनो अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाला अपमान करू नये अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरं जावे लागते शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीचे बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूने अपमान सहन करावा लागतो अशा व्यक्तींची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळते परिणामी त्याच्या व्यक्तीने व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलामध्ये विनाकारण वाद होऊ लागतात जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात न कळत अनेक गुन्हे करतात म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये सर्वप्रथम सूर्याला अर्ध्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे हे पाहूया सूर्याला अर्ध्य अर्पण करणे म्हणजेच सु सर्वप्रथम सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची वंजळ बनवून सूर्यदेवाला अर्ध देत असाल तर हातांची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून देऊ नका दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा तर्जन्य आणि अंगठा एकत्रित ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि ह्या आसनात सूर्याला अर्ध अर्पण करणे अशुभ मानले जाते तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्ध अर्पण करावे जल अर्पण करताना सूर्यदेवांचा ओम सूर्याय नम किंवा ओम भास्कराय नम हा मंत्र उच्चारात सूर्याला अर्ध द्यावे सूर्योदयाच्या वेळीच वेळीच जल अर्पण करावे उगवत्या सूर्याचे उपासना करणे नेहमी शुभ असते काही कारणासव सकाळी सूर्याला अर्ध देणे जमले नाही तर दोन तासांनी जल अर्पण करावे तांबे हा धातू सूर्यदेवांची आवडती वस्तू मानली जाते त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्यांचे भांडे वापरावे फक्त इतर धातूंच्या पात्रात सूर्याला अर्ध अर्पण करू नये याचा फायदा होत नाही जगाला प्रकाशित करणे त्याचे संचालन करणे शक शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठरा अग्नी अग्नीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे ह्या सो तांब्यांच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारपासून मुक्त होतो ते तांब्यांचे पात्र गंगाजलने किंवा पवित्रा नद्यांचे पाणी भरावे हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी भरावे अर्ध कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये मुख्यतः कोणतेही लाल फूल लाल चंदन अक्षता पाण्यामध्ये टाकावेत दे। सूर्य देवाला अर्ध अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो म्हणजे सकाळी जेव्हा उगवतो आणि लाल दिसतो तेव्हा त्यावेळी ते अर्ध दिल्याने उत्तम फळ मिळते जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला तर हा संकल्प कधीही मोडू नये आपण जेवढ्या दिवसाचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्ध द्यावे संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये ह्यामुळे सूर्यदेव जास्त संतापतात भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे वत्सा सूर्यदेवांचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवांचा दिवस मानला जातो त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवांचे व्रत करावे सर सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे सूर्यदेवांशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे तांदूळ गूळ चंदन आणि पिवळ्या रंगांचे कपडे रविवारी या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तीचे सूर सर्व दुःख दूर होते आजरी आसेल आसेल, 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 जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी असेल तर घरात धागा असेल किंवा कोणतीही समस्या असेल त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्ध देऊ शकत नाही ह्यासाठी शास्त्रात मानसपूजेची तरतूद आहे म्हणजे सूर्यदेवाला आपण मनातच अर्ध देऊ शकता जर काही कारणात सो सूर्यदेव दिसत नसेल तर त्याचे स्मरण करून तुम्ही तो पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्ध देऊ शकता पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडवू नका तर मित्रांनो अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवाला अर्ध अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला पूजा करण्याची पद्धत व अर्ध अर्पण करताना एक मंत्र सांगितला आहे तर मित्रांनो आपल्याला ही कथा आवडल्या शेअर करा व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा करायला विसरू नका जय श्री कृष्ण श्री स्वामी समर्थ धन्यवाद